जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती या युट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर येथील दिनांक बावीस एप्रिल दोन हजार एकोणीसचे तरकारीचे बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅमप्रमाणे पाहूयात. तरकारीचे बाजारभाव: कोबी पन्नास ते नव्वद रुपये, फ्लावर पन्नास ते एकशे सत्तर रुपये, घेवडा दोनशे पन्नास ते चारशे रुपये, वांगी सत्तर ते एकशे साठ रुपये, मका चाळीस ते एकशे पन्नास रुपये, फरशी सातशे ते सातशे रुपये, चवळी दोनशे पन्नास ते तीनशे ऐंशी रुपये, दुधी भोपळा साठ ते दोनशे बारा रुपये, भेंडी दोनशे ते चारशे पन्नास रुपये, गाजर चाळीस ते एकशे पन्नास रुपये, कारले दोनशे पन्नास ते पाचशे रुपये, पापडी तीनशे ते चारशे रुपये, वालवड दोनशे तीनशे वीस ते चारशे एकवीस रुपये, काकडी ऐंशी ते एकशे ऐंशी रुपये, हिरवी मिरची दोनशे पन्नास ते सातशे पन्नास रुपये, गवार एकशे पन्नास ते पाचशे रुपये, ढोबळी मिरची चारशे ते चारशे रुपये, बीट साठ ते एकशे तीस रुपये, तोंडली एकशे तीस ते दोनशे पन्नास रुपये व शेवगा शेंगा शंभर ते दोनशे रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.